मशिदीमध्ये बसणारे गणपती बाप्पा ही जर परंपरा बघितली तर 3 पिढ्यांपासून मशिदीमध्ये गणपती बाप्पा बसवतात. सांगलीच्या वाळवा तालुक्यात गोटखिंडी गाव इथल्या झुंजार चौकातल्या मशिदीत न्यू गणेश मंडळाच्या गणपतीची दरवर्षी 10 दिवसांसाठी प्रतिष्ठापना करण्यात येते. यंदा त्यांच्या प्रतिष्ठापनेचं 44वं वर्ष. गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी हिंदू मुस्लिम धर्मीय लोक मोठ्या संख्येने मात्र इथे येत असतात. मशिदीतल्या गणपतीची गोष्ट सुरू होते 1961 साली. या गावातील काही तरुणांनी एकत्र येऊन गणपती बाप्पा बसवलं. गावातील मुख्य चौकात गणपती होता. ज्यांनी हा गणपती बसवला होता त्यांनी अत्यंत उत्साहाने पण एकदम साध्या पद्धतीने गणपतीची स्थापना केली. नेमकं काय झालं का गणपती बाप्पा मशिदीमध्ये स्थापन झाले? साध्या पद्धतीने गणपती बाप्पा बसवला होता म्हणजे गणपतीसाठी मंडप घातलेला नव्हता असं ते म्हणाले. गणेशोत्सव म्हणजे पावसाळ्याचा काळ. असाच एका रात्री मुसळधार पाऊस सुरू झाला. मंडप आणि इतर काही व्यवस्था नसल्यानं पावसात गणपती बाप्पाची मूर्ती भिजायला लागली. मग गावातील एका मुस्लिम समाज व्यक्तीने ते पाहिलं. त्यानं गणेश मंडळातील लोकांना बोलवलं आणि त्याची कल्पना दिली. त्यानंतर सगळेजण त्या ठिकाणी जमले. काय करायचे यावर चर्चा सुरू होती. त्याच वेळी निजाम पठाण आणि त्यांच्या नातेवाईकांनी पावसात भिजणारी गणपतीची मूर्ती जवळच्या मशिदीत ठेवा अशी विनंती सगळ्यांना केली. त्या ठिकाणी असणाऱ्या सगळ्यांनी ठरवलं, गणपती बाप्पा घेतली मूर्ती आणि मशिदीत ठेवली. त्या वर्षी विसर्जन होईपर्यंत त्या मशिदीत गणपती बाप्पाची पूजा अर्चना करण्यात आली आणि त्यानंतर पुढच्या वर्षी गणपती बाप्पा बसवला नाही अशी माहिती अशोक पाटील यांनी दिली. आणि मग मात्र गोटखिंडी गावाची गोष्ट सांगणे अशोक पाटील यांचे वडील त्या गणपती स्थापना करण्यामध्ये, त्यामुळे 1961चा प्रसंग त्यांनी आम्हाला अत्यंत तपशीलवार सांगितला. त्यानंतर 1986 मध्ये गोटखिंडी गावातील काही तरुण शेजारच्या बावची गावात गणपती उत्सवानिमित्त आयोजित कलापथकाचा कार्यक्रम बघायला गेले. त्यावेळी गावातील हिंदू मुस्लिम दोन्ही समाजातील लोक तिथे होते. हे पाहून त्यांच्या मनात विचार सुरू झाले, आपणही गावात अशा प्रकारचा गणेशोत्सव साजरा करायला हवा असं त्या तरुणांना वाटलं. यावर चर्चा झाली. जुन्या घटनेची आठवण ठेवत मग सगळ्यांनी गावातील मशिदीत गणपती बाप्पा बसवायला सुरुवात केली आणि या नव्या गणपती मंडळाचे अध्यक्ष होते इलाही पठाण. त्यावेळी सुभाष थोरात, अशोक शेजावळे, विजय काशीद कोकाटे यांनी पुढाकार घेऊन उत्सवाला हातभार लावला आणि 1961 साली ज्यांनी गणपती बसवला होता त्यांच्या दुसऱ्या पिढीने 1986 साली गणपती बाप्पा बसवला. आज त्यांच्या तिसऱ्या पिढीने वारसा जपला. खऱ्या अर्थाने जर बघितलं 1986 साली इलाही पठाण, अशोक पाटील, शेजावळे, काशीद आणि कोकाटे यांनी मात्र खऱ्या अर्थाने हे गणपती बाप्पा मशिदीत मात्र विराजमान केले. आमच्या गावात सर्व जाती धर्माचे लोक एकोप्याने राहतो. आमचे आजोबा ते म्हणतात निजाम पठाण आणि त्यानंतर माझ्या वडिलांनी गणपती बाप्पा उत्साहात सहभागी घेतला. हिंदू मुस्लिम दोन्ही समाजाचे सण एकत्रित साजरे करतात. दोन वेळा मोहरम आणि गणपती बाप्पा एकत्र आले. त्यावेळी पीर आणि गणपती बाप्पा यांची एकत्रित मात्र मिरवणूक काढली. अशा प्रकारचे मात्र खऱ्या अर्थाने हिंदू आणि मुस्लिमांचं ऐक्य साधणारे सण खऱ्या अर्थाने साजरे केले पाहिजे. सर्व धर्म सर्व देवता जर बघितल्या हजारो वर्षापासून मात्र इथे हजारो पिढ्या आल्या, हजारो पिढ्या गेल्या. हे मात्र सर्वच समाजातल्या सर्व धर्मातल्या माणसांना मात्र समजलं पाहिजे. पण काही राजकारणी मंडळी मतासाठी मात्र खऱ्या अर्थाने हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करतात, भांडणं लावून देतात. ते मात्र एसीत बसतात, परंतु डोके मात्र खालच्या लोकांची फुटतात आणि काहींचे संसार मात्र उद्ध्वस्त होतात. काही साधलं जात नाही, फक्त सर्वसामान्य माणूसवर पळला जातो. हे मात्र होता कामा नये. सर्वांनी एकत्र यायला पाहिजे आणि एकोपा साधला पाहिजे आणि सर्व पृथ्वी मातेवरती राहणारे सर्व समाज, सर्व मानवता समाज मात्र एकच धर्म, ते म्हणजे मानवता समाज मात्र जपला पाहिजे. हे ऐक्य असंच टिकून राहिलं पाहिजे. असंच गणपती बाप्पा चरणी मात्र खऱ्या अर्थाने प्रार्थना करूया. जय श्री गणपती बाप्पा.